काहीतरी स्पेशल चाललेलं आहे. सोनू काय बनवते? हे बघा, हे सगळे घेऊन आलेले आहे डीमार्टमधून आणि बर्गर बनवणार आहे ती.
बर्गर.
आणि सोनू काय बनवते बघू. हे काय बर्गर, बर्गरचं आलू टिक्की.
ही आलू टिक्की.
सकाळी आम्ही नॉनव्हेज खाल्लं आणि आत्ता व्हेज खाणार आहोत. चला बघूया आता. दोन टाईम नॉनव्हेज थोडं कंटाळा येतो, म्हणून मग म्हटलं संध्याकाळी थोडं हलकं खाऊया. आणि नवीन शिफ्टिंग आमची झालेली आहे, तर थोडं धावपळीचा प्रवास आमचा.
मम्मी टिश्यू लावू तिथे.
हा टिश्यू लावते दोन मिनटं थांब. अजून काकींना विचार. आणि बघूया आता आलू टिक्की आणि बर्गर कसं लागतं.
ह्याच्यावरतीच ठेवू का अशी?
तिकडे गॅलरी आहे. असे रेडीमेड आलेले आहेत, त्या फ्राय केल्या आणि बर्गर आता घरी बनवते आहे. आणि इकडे सगळी तयारी आहे बर्गरची. हे मेयोनीज वगैरे सगळं बेस तयार केलेला आहे. आणि चिकन ग,
मॅरिनेट दाखवली मशीन तर काय होते लावलेली.
हे बघा बार्बिक्यू आणलेला आहे.
लोकांना कळ ना कशी लावायची ते बघते ना.
आता मशीन
आधी.
खाली कोळसा टाक ना बाळा.
लावते. तर मुलांची नवीन नवीन टेक्नॉलॉजी.
राहून बघ.
अरे पाणी आहे इथे
धुतलं होतं ना मग पाऊस आला.
बसायला, इथे कपडा आहे ना तिथे ते
वरती पकडत नाही आणि पेंट प्रोटेक्शन
बघा, मस्त गॅलरी.
आणि पीपीएफ केलं ना तर पीपीएफ पण सगळं तिथं करतात
गॅलरीमध्ये
तो पॅनल परत करा.
बसलेला आहे. तो कपडा आहे का तिथे?
काय पण काय लागेल
एवढं नाही वाकायला लागणार.
नाही. कुठे तेवढा कपडा दे ग बाई.
कुठे देतो?
आणि हा काय मी तुम्हाला काय ऍक्च्युली कारण कसं असतं माहिती का, नवीन गाडी फक्त कस्टमर ते नाईन्टी पर्सेंट आहे ना कस्टमरला फसवणारे लोक भरपूर आहेत.
हे बघ हा
तुमचा आपला घरचा रिलेशन आहे तुमचं आणि आपलं आहे ना टायअप केलेलं आहे.
ही मशीन फिरव ग कसं ते.
हवा गाडी
ते पहिले गावाला यायचे असे कलई लावणार वगैरे, तेव्हा ह्या मशीन अर्ध्या जमिनीत पुरायच्या आणि ते हवा द्यायचे, हाताने फिरवायचे असं.
हाताने फिरवायचे.
आणि आता ही बघा कशी फिरते. हे बघा अशी हवा लागते.
हो, यामध्ये खूप रिक्स असते. ते कंपनी सर्च करायची, बघायची ही प्रॉपर आहे का, त्याच्यानंतरच काम करायचं.
तिकडं पंखा बिंखा लाईन भेट नाही ना चालू बंद करून नंतर पाहिजे. फार एकदम लास्ट पर्यंत
त्याच्यामुळे आपण
हे असं
जा, एकच
टायअप
कोळसा देतो.
लाईट ठेव.
डायरेक्ट
याच्यामध्ये घातलेलं आहे.
लावू कसा आता याला?
आणि कोळसा आणलेला आहे,
एकदा गाडी झाली
एक कोळसा टाका खाली ना आणि इकडनं होले का तिकडनं होले याला इकडनं
पाच किलो कोळसा आणलेला आहे. आणि
सगळीकडून आहे,
होले.
आता या साईडने हा होल आहेत, इकडून पण होल आहेत.
सगळीकडून आहे.
आणि असं स्टँड आहे.
हा ते लाईटी वगैरे नाही
आणि आता कोळसा टाकणार.
बंद कर.
सगळ्या नको एखादी
आणि हे चिकनसाठी ते कुठून टाकलेले ते
फक्त ते विठ्ठल
काय
स्टिक,
रखुमाईची ठेवा आणि दरवाजा बंद कर.
हां हे ब्रश आणि हे असं चिकन याच्यामध्ये टाकून मग
मला वाटलं ते स्टँड आहे का काय.
तिकडून टाकणार त्या होलमधून असे.
हा ना, असाच ठेवायला लागेल थंड झाल्यानंतर.
गार पडला का परत ठेवायचं.
भरून ठेवायचा.
हे बघा, मी एक सध्या टाकून बघते.
मग असं थोडं ठेवायचं,
मग
कोळसा टाकून झाला की हे असं अडकवायचं
परत भरून ठेवायचं,
झालं काय तुझं?
असं.
कारण ते कोळसा आहे ना इकडं तिकडं पड.
हे हे पुसतात.
जरा
अशाच चिंग्या उडतात.
कर कर कर
दीपेश लावून घे,
कर,
इथून पडणार, इथून इथून निघेल कोळसा आहे.
हळू घे.
लांब पकड दीपेश ते.
अरे तरी तू इकडे येतात हे नका कधी असं करू, तेच बाहेर नव्हतं चिंग्या. अरे खाली पडतोय.
बस बस.
टाकतो त्याच्यात वरून पकड टाकायला.
हे बघ, हे बघ,
अरे वरती धर ना.
माझी पॅन्ट इथं तर खर्च तुझ्या हे बघ इथं वडला.
अरे वरती धर ना.
बंद करते.
असं ना.
थोडं घे, थोडं थोडं
नाही नाही
वरती वरती.
हे टाक. थांब थांब थांब.
नको नाही. अगं ए ए छोटे.
वरतून पकड.
ते कोळसे टाकते दीपेश तिकडे. एकावर एक टाकते आधी.
स्वतः गेली बघा आतमध्ये खुर्ची खाली.
दीपेश, त्या ह्याच्यावर टाक ना. हे त्या व्हिडिओ करा. आगीवरती ठेव ना कोळसे, तेव्हा आग पकडेल ना. आगीवर ठेव.
मला ढकलते आणि स्वतः जाते तिकडे.
ठिणग्या उडल्याशिवाय तो पेटत पण नाही.
हा,
अशाच ठिणग्या उडतात.
पेटलं ना?
हा थोडा
अजून जळवायला लागेल.
हा, ठेव पण ते आजूबाजूचे कोळसे टाक. चिमटा घे ना पलीकडे, चिमटा घे. ते व्हिडिओ चालू आहे.
हे काय आहे? हे पट्टू आहे. अहो थांबा.
थोडं थोडं घेते. हे इकडचे जाडे जाडे उचलली ठेव त्याच्यावर. हे हे हे
ए, त्या बोलतात खालून हवा घाल, खालून त्या भोकातून.
हा, आपण वरतून कशाला हवा घालतोय?
आणि तो कोळसा आहे ना, तो वरती ठेवा. तो वरती घेऊ नको.
खालून द्या ना.
खालीच ठेव. इकडे अगं होल होल बघ ना, तुला होल पण दिसत नाही काय? खाली बघ. अगं खाली आहे, होल खाली आहे.
दिसतंय खाली.
आता इकडून द्या, खालून द्या, खालून द्या, खालून.
हे इकडचे तिकडचे वल कर दिसते, तिकडचे वल नको, तिकडचे नाही इकडे.
सगळे सगळ्या बाजूचे ते.
चिमटा आणि सोनू चिमटा दे रे. अरे असं तर लय बसतंय तिकडे. इकडे.
दे दे इकडं.
जास्त उडतंय बघ.
अजून टाकायला पाहिजे का कोळसा? तेवढ्याच्या मध्ये नाही होणार.
तेच मगाशी करत होते ना तशाच ठेवती, पेटला तरी ते इकडे. स्पीड नको, स्पीड नको.
हा पेटतय.
काय बोलले?
हा, तू डाईट डाईट डॉक्टर का जा, म्हणजे मग वजन कमी केलं ना तर अजून फरक पडेल तुला.
हो, हे तिकडे टाका. इकडचं टाका हे.
बाकी काय बोलले काय?
हे राहू दे नाही. हे हे मध्ये घ्या, हे
नाही, हा कोणते मध्ये घेते?
हे हे मध्ये ठेवा.
हा चांगलंय.
मग ते अडचण फिरवू द्या
थांबा, खालून पण मग मोकळं होतंय.
हा जरासा नको असा. आणि इथे वीस जरा सारखे हवा घालावं लागेल तिकडे. अरे अजून पाहिजे माझ्या अंदाजे कोळसा.
हे टाक टाक टाक.
हा
आहे तो तर पेटू दे ना.
नाही, याच्यावर टाकलं ना मग ते
बाबा इथे
बंद कर, बंद कर.
त्याने हवा मला आता बंद कर. त्याने मार, त्याने मार दिपेश. खालचा येतात म्हणजे कसं येत येत.
ते बंद कर. हे काढ, पाईप काढ.
दीपेश मार, दीपेश मार, हे याने मार. कुठे देत त्यांचा कोळसा?
कशातलं याने काय का आता
हा, पेटलाय पेटलाय. ए, ए, पोरा.
<laughs> पोरा.
हे आणि काय पेटल हे बघ.
दे ते दे कुठे त्याचं थोडं बंद कर. मी इकडे असते.
हम्म?
बास तेवढंच.
नाही, हे ह्याच्यात तीन लावले, त्याच्यात दोन लावले, कारण त्याच्यात लेग पीस आहे ना.
हे आम्ही अं, विकत आणलेलं आहे
नाही, लय माग नको, कारण जाळमध्ये आहे ना म्हणून.
आणि ते सगळे आता हे ना असंच ठेव जरा ह्याच्यावरती हा. हे पेपर काढून नाही तर जळतील.
हे इकडचं घे हे.
चिकन तो नाही केलं.
सोनू, तुला ते एक
दीपेश हात वर घे. हात वर घे. हा दाखव.
चला.
गावी इकडे दाखव. गावी चूल वगैरे असते, पण आम्ही इथे अठ्ठावीस माळ्यावरती शौक पूर्ण करतो.
तिला बसायला काहीतरी आण ना.
हे आणलेलं ऑनलाईन मागवलेलं हे
ठीक आहे.
बार्बिक्यूचं आणि कोळशे घेतले विकत
याच्यामध्ये सगळं हे जाईल कोळसा.
डिश आणते थांब.
आणि चिकन चिकन मॅश करून ठेवलेलं.
पार्थला बोला ना हे ब- ब- हे करायला. बरोबर.
ग्रुप कॉल कर ना. हे मागे घ्यायला पाहिजे रे दीपेश, हे नको तिथे, हे बघ ना काळ
हे धर, घे धर.
हे याच्या बाहेरच ठेव.
अजून काहीच नाही झालं. इकडे हवा मारा ह्या बाजूला.
सगळे जाळे.
इकडं काय माझे हात बघा काय.
कर ना त्याला एक कपडा सोना हात पुसायला, तो रुमाल आण मुली
हॅलो, फोन स्विच ऑफ झाला माझा.
चार्जिंगला लावा बरं इथे चार्जर.
दे.
सोबत चार्जर आहे.
कोणाचा फोन होता?
हा राजचा.
काय बोलतो?
हॅलो हॅलो, माझा फोन स्विच ऑफ झाला.
चार्जर नाहीये इकडे,
दिसेल काय?
इथे नाहीये,
अरे आयफोनचा नाहीये.
नाहीये,
ठीक आहे.
कोणी बाहेर घेऊन बसलेला.
मग बाहेर असेल.
हो तुम्ही घ्या.
बघा चिकन आता कोळशावरती भाजलेलं आहे, अर्धा
नाही
नाही घे तू घे.
भाजून झालेलं आहे आणि छान भाजलेलं आहे.
नाही तुम्ही घ्या.
अगं घे ना तुला.
आणि हे बघा छानच टेस्ट पण छान आली आहे. आणि बर्गर बनवते इकडे. सॉस घ्या, हे घ्या तिथे ठेवा. आलू टिक्की पण घ्या, कुठे पकडेल पडेल.
रुपेश तुला आला.
राज सावंत हे घे.
उचला.
हो तुम्ही खाल ना थोडं.
हा
मस्त आनंद घेतोय आम्ही अठ्ठावीसव्या माळ्यावरती.
हा
ते डिश दे बाबा मला, तसं नाही जमणार.
बोला ना.
मम्मी डिश
हा
बर्गर
ते तर मम्मीला दे.
डिश घे.
गुड्डी बर्गर खाते, दीदीने बर्गर बनवलेला आहे,
हा
दीदीने बनवून दिला मला.
हा
दीदी बर्गर बनवते.
हा
बघ याचा चार्जर जरा तिकडे राहिलेला आहे.
हा.
जेरी, हे बघा आमची जेरी. जेरी चल.
मग गाडी नंबरवर ना त्याचा कॉन्टॅक्ट नंबर भेटेल ना, नीरजला पाठव.
काय आलं?
हम्म.
मग टाका युट्यूबला, व्हॉट्सअपला ठेवा, म्हणजे झालं. या खायला सर्वांनी.
टोमॅटो आणि
दीपेश आता फ्राय करतोय. ए दीपेश, आनंद घेतात गाड्यांचा, बर्गरचा. बघा इन बाई. या खायला.
ह्याच्यासोबत खा.
राजाला,
ब्लॉगिंग चालू आहे की?
मग नमिताला.
ओ बार्बीक्यू,
हय.
बार्बीक्यू
हम्म.
बर्गर.
ए राज, चल. कशाला रडतोस बिडतोस?
मी त्याला तेच बोललो की
रडत नाही काय, आपण थोडी ठोकले गाडी.
इन्शुरन्स इन्शुरन्स आहे ना?
हे बघ ना, पूर्ण वाट लागली गाडीची.
मी याला तेच बोललो की नशीब विचार कर की तू गाडीवर बसला नव्हता.
काढ काढ काढ.
काय
नाव आहे त्यांचा.
पार्थाला.
त्याचं नाव आहे ना.
सगळे उचल, तिन्ही उचल.
बोलला ह्याचा कुठे गेला?
काय?
जेरी आली आमची, जेरी आली. जेरी इथून गोल फिरत राहते, खालून गाड्या बघत असते धक्क्यावरून. इथे बॉक्स उचल.
मला दाखवतो लोक लोक लोकांना.
हे बघा, ए बॉक्स उचल ना, तिला इकडे यायला नाही मिळत आहे. या साईडला घे. हां, हे बघ जेरी.
गरिबांचा काही. हे काय
बरं ना बरं.
नाही, मी बोलत होतो चकली बिरस काय हो.
बस का लागतस?
मी असं खायचं चिकन आणि अं, भात खात आहे. मला हे असं केलं तरी पोट भरत नाही <laughs> माझं. हॉटेलमध्ये गेले तरी पण थोडंसं खाते, पण मला घरचं जेवण आवडतं, भाकरी वगैरे. मग मी आता चिकन भात खात आहे. या जेवायला.